नमस्कार नमस्कार मित्रांनो, चाललोय बघा वारूळ पुजायला. तुम्हाला वाटत असेल गावात चालले का काय काय माहिती, कशाला गावात जातोय राव. दीदीला नेलं होतं दवाखान्यात, पेशी वाढले ते, मग फोन आला होता भाऊजीचा, त्यामुळे काय साड्या नवीन घातल्या नाही त्या काय नाही त्या, लेकराला बरं नाही कुठं आपल्याला बघायचं आहे म्हणून बघा साड्या नाही काय नाही, केस विंचारली आणि तेवढंच आपलं यावं म्हणलं वारूळ पुजून. मस्त गावातनं फोन आव फोन, पण काय करायचं, लेकरू आजारी आहे, तिकडे जावं लागल, ॲडमिटच क-, करून घेतली या, मग आता काय करायचं म्हणून बघा वगरियाच्या रानात आलो या. वारूळ सगळीकडे बघितलं पण वगरियाच्या रानात दिसला म्हणून आलोय बघा इथं.
आपल्या जी आहे ती पण आयसानीच आहे.
हा आमच्यात बी आहे बघा, ही वारूळ आहे बघा. आता शिटीत वारूळ आहे ती का नाही ती, लांब म्हणा चपला काढा इकडं. हा काढा चपला, तांबे ठेव इकडं.
बघू तांब्या दे माझ्याकडे.
तांबे धर.
अरे इथं बसा तुम्ही दगड,
हा बसा इथे दगडाव बापा, इकडे काढ चप्पल.
तिला वडू नका कसं बी. इथं बसा. काटा आहे तिथं.
हा बसा गावर. बघा ही वारूळ आहे बघा, बघा हे असं वारूळ आहे किती मोठं बघा. हे या दूध आणलाय बघा प्याला बरं, काही ताट आणलंय तयार करून बघा. ही जवळ जावती भात पोळ्या, आमच्याकडे काय निवदा आम्ही करत नाही.
सरला
ही पुन्हा आमची पूजा करायला लागली बघा, पूजा चालू आहे बघा. दवती तुम्हाला मी
झाली का नाही तुमची बी नागपंचमीची पूजा? सांगा कमेंट मध्ये. वारूळ दाखव की नीट नीट काही.
अगं दाखवलं की बघा.
वाव बसू दे. ए बापा तू इकडे बस.
बापा इकडे बस, आणू बसून सकत देणार आहो.
कशी असते तुमच्याकडे पूजा, आमच्याकडे कशी असते बघा आता.
हम्म अहो काय अशी दगड गोळा करायची पाच, ही चार झाली. हा
पडची पडली असती.
हे असं पाणी वाटायचं बघा. तुमच्याकडची पूजा ना आमच्याकडची पूजा जरा वेगळी असेल का हाय अशीच आहे काय आम्हाला तर माहित नाही. शिट्टी तर वारूळ हाय का नाही ती कमेंट करून मला नक्की सांगा. हा पहिल्यांदा बघा कपाळाला लावावं लागतं या. आमची आई पण या कपाळाला लावायची पहिल्यांदा बघा.
तू लावत नाही.
मी बी लावते का आता बघून बघून.
हे आता सूर्याच्या काड्या पाच लागते ते बरं का, पण सूर्याच्या काड्या नाही म्हणून मी काड्या पेटीतल्या आणलेल्या बघा.
हम्म आता काय करायचं,
आता काय शेतात आता पहिल्यासारखं राहिलं नाही काय, समजा जनावर राखून समजा कुसळाचं. सूर्याच्या काड्या वेगळ्या असते त्या बांधाला भेटते, त्या गवताच्या बांधाला ती वेगळी असते, त्या कुसळाच्या काड्या वेगळ्या असते. ते त्याचा गुल काढून आता हेच उभा करायचा. पाच काड्या हो हे अशा उभा करायच्या.
आणि उची बी नाही त्या दिसून बी यायच्या नाही त्या. तुझी कवा करते पूजा?
तुझी होती करते की मी मी धरलाय मोबाईल.
ह्या काय ह्याला असं कापसाचं पोत केलेलं असतंय, पौत काय म्हणते ह्याला कोण आणताव ते असतं या
हम्म. अगं ते कुकात ही कर की जरा.
हळदी कुकू
हम्म.
काड्या बघा दिसत बी नाही.
असं कस तरी साधं बाधं आपलं.
आणि म्हणावं असं वारुळ बी भेटलं बघा आम्हाला मोठं.
वारूळ लय भारी भेटलं राव, लय मोठं आहे छान.
मी म्हटलं ताईला थांब इथं कुठं आहे का बघून येते मी आधी.
वारूळ बघून येते आधी म्हणली थांब.
सगळं तिच्यातच पडलं.
त्यातच टाकायचं असतंय.
हा त्यातच टाकायचं असतंय. आमच्या दोघीचा एकच शब्द आला बघा, घरी कोणतरी येत या.
कोणतरी येतंय घरी.
बापू सरा माग सरा.
बापू ते पण काढ, ते पण काढायचे.
पाच होलात नाही दूध सोडायचं.
हम्म. मला राहू दे व्हायचं. ही दोर दोर बघा, ही गळ्यात बांधते ती बघा, आणि पोळ्यापर्यंत गळ्यातच ठेवायचं असतंय.
आपल्याकडे नसतोय पोळा, शिमग्याला होळी टाकते ते, शिमग्याच्या होळीत टाकते ती बघा.
आपल्याकडे पोळ्यात नाही पण होळीत टाकते ती शिमग्यात.
काय निघलं तर निघतं समज, काय इतक्या दिवस राहतं असं काय नसतं, काय जण काढून बी टाक. आजचा दिवस जरी गळ्यात राहिलं तरी बाद झालं.
बाजर
माग सर चप्पल.
बापू माग जर सर माग, चप्पल काढनाच काटा आहे ना, काढून ठेवलेले घालून आला या.
मी तर नाही, मी पण.
आता ही उदबत्ती पेटते का?
बघ नाही त्याला गुल नाही पुन्हा. बघा ही बघा ही कसं आहे वारू. ही आता माझी एकटीची पूजा राहिली.
पेटत नाही उदबत्ती आता, पेटत
हा बरं राहू तशात ठेव.
मी तशाच ठेवते.
हम्म.
बार आणलंय ना करून ह्यात.
आणले ते की बघ की. हम्म ते बरं काय बघ. हा
हे का असं आता गळ्यात बांधायचं.
हम्म बांध.
तुझी बी कर पूजा आता.
होय गळ्यांच्या बी हातात बांधते ती बघा.
केलंय ना तसे
होय होय.
पोरासनी बांधूया आज तुझ्या पूजा उरक पुन्हा बांधू पोरासनी.
हम्म बर
दीदीला आमच्यावर लय बरं नाही या. तेराशे हा तेराशे अशा पिशी वाढल्या त्या पांढऱ्या. डॉक्टरना सांगितलंय ऍडमिटच व्हावं लागल म्हणून.
ज्यादा.
काय करायचं, एक टकोरीला तापावी. तिकडे जायचं होतं आमच्या काकाला बघायला, पण ते आता पुरगी आजारी आणि कशाला जायचं आता. म्हणलं जाऊ पुन्हाच्याला घरी बिरी नेल्यावर.
अरे ऍडमिट केली व सलाईन लावून तर घरी सोडली असती म्हणजे ना कस तरी केलं.
फोन मगाशी फोन आला त्यांचा, जेवली पण नाही मगाशी ती.
नारळ तुझं झाल्यावर तू फोड आता.
हम्म दरी
तू फोड फोड नारळ, तुझी पूजा होते आधी पूर्ण.
दरी मोबाईल.
हम्म.
मी करते बघा पूजा.
पुरीसनी पण लाव हळदी कुंकू झाल्या.
होय होय. ही आता पूनमची दगड झाली, ही माझी वाहिली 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 का भावासाठी पूजा असती.
भावासाठी पूजा असते ही. तुझा भाऊ माझा भाऊ वेगळा आहे तर.
होय होय. आमच्या गावात बी कार्यक्रम आहे बघा.
बापू कसा बसलाय बघ की.
होय होय कार्यक्रम आहे, मस्त फोन आला. लेकरू आजारी आहे, कुठं जायचं?
पंचमीचा गेल्या वर्षी पण दाखवलं होतं बघा आम्ही फुगड्या जिमा असलं काय काय असतं या, फेर धरते ती काहीतरी असतं या.
होय होय लय भारी असतंय बघा. पण आता करायचं नेमकं काय सांगा. लेकरू आजार असल्यावर काय काय करू वाटलं नाही, काम तेवढं कना कना केलं. म्हणलं आधी पूजा करून घेऊन येऊ.
तरी रेडकांना टाकायचं अजून गावात काढून करडाला तेवढी हराळी कापून टाकली या.
हम्म. आणि मसरासनी त्यांनी म्हशीला तेवढं चारले बघा ह्यांनी. करून घेतली की पूजा.
गाणं बिणं कुठली नागोबाची पहिल्या बायकाला गाणी म्हणायच्या.
लय गायच्या गाणी.
नागपंचमीच्या सणाला चला ग सयान लाह्या काय भाजूया असं काय काय होतं काही लाह्या आहे ते बघा.
हम्म मी विकतच आणल्या बघा आमच्या आत्या भाजून द्यायच्या. आता ह्या बारीच्या विकतच आणल्या.
खाली बसा खाली बसा पोरानो, पडचाल दगडावर.
काटच होतं.
हम्म बसा मग
आम्हाला
गुलाकून घुसो.
गुलाब गवत सुटतोय.
तर चला मित्रांनो, झाली बघा अशा प्रकारे आमच्या इकडची नागोबाची पूजा.
कुठे होते त्याचा पूजा. तुमच्याकडली कशी आहे ती सांगा कमेंट मध्ये.
कमेंट मध्ये. बाय.